तर नमस्कार मित्रांनो, सकाळी बैलांना टाकलं घास खायला, सर्जाला आणि चिमण्याला. त्यांना सकाळी मी नेपेरची कुट्टी खायला टाकली होती, पण थोडीशी उरवली त्यांनी, थोडी खाल्ली पण. आता घास खायला टाकलाय. एवढा घास खाऊन झाला ना, बैलांना मी कामावर नेणार आहे, त्याच्यामुळे त्यांना सकाळ सकाळीच घास खायला टाकून घेतलाय, कारण की दुपारच्या नंतर कामामुळं कापणंच होत नाही, म्हणून सकाळीच टाकलाय घास त्यांना. आणि सध्याला हिरे त्याच्या जागेवर नाही, त्याच्यामुळे हिरेच्या जागेवर त्याच्यासाठी दिवसभराचा घास टाकून घेतलाय. एवढा घास बास होतो हिरेला. हे हिरे इथं खालच्या शेडमध्ये आणून बांधलाय. त्याला मी खपरी पेंडीत थोडंसं, ए हिर्या सांड नको ना, ते गुळी पेंडीची वाट बघतोय. त्याला गुळी पेंड सकाळीच खाल्ली त्यांनी, पण खपरीची सवय लागण्यासाठी त्याच्यात पीठ टाकलंय, तर ते पीठ तर खात नाही. ते कसं पाठीला सांडायला बघतोय. बरं हिर्या, आता लय पाणी पिते सकाळ सकाळी. तर हरण्याला बैलासोबत पाणी दाखवायचं. बैलांना मी 11 वाजता कामाला घेणार आहे, 11 11:30 वाजता. चल, हे गवळ्या शेवट राहिला तर ए काबरी चल चला. आता ह्या गुरांना चरायला सोडले, हे आपले जे घरचे गावरान गुरं आहेत ना, तर त्यांना चरायला सोडले. आणि ह्यो डाकू आज बांधून ठेवलाय, कारण की लय मोकार पळतो, मोकार फिरायची सवय लागली त्याला. त्याच्यामुळे त्याला आता दिवस बांधून ठेवायचं आणि रात्रीच्याला मोकळं सोडायचं. तो रात्रीच्याला कुठं जात नाही, इथं घराजवळच बसलेला असतो. आणि आता इथून पुढं मला दाऱ्यावर वगैरे सोबत येतो ना, रात्रीचं पाणी बघायला जायचं असेल ना पिकांचं पाणी, तर त्यावेळेस सोबत येतो. तर त्याच्यामुळे रात्रीचं त्याला मोकळं सोडायचं. मग तो रात्रीचं किती वाजता म्हटलं ना तरी पाण्यासोबत येतो, म्हणजे पिकांना पाणी द्यायला सोबत येतो. त्याच्यामुळे त्याला रात्रीचं मोकळा आणि दिवस असा बांधलेला आणि लांबून बांधला आहे, म्हणजे तो त्या पोलला बांधलेला आहे, तिकडं पलीकडं गवतात फिरू शकतो इकडं तिकडं, आणि इथं सावलीत बसू पण शकतो. मी त्याला पाण्याची सोय करतो, त्याला पाणी आणून ठेवते तिथं, म्हणजे दिवसभराचं ओके. हे आपलं गाजराचं शेत आता किती प्लेन आणि भारी दिसतंय. तरी गाजरं जरा पातळ पातळच आहेत बरं का, म्हणजे पूर्ण शेत असं हिरवं दिसायला पाहिजे होतं. इकडच्या समोरच्या साईडला कसं दिसतंय पूर्ण शेत हिरवं, तर तसं दिसायला पाहिजे होतं. पण तरी पण हे गाजरं चांगले आहेत, आणखीन काही खायला आले नाहीत, बारीक आहेत, पण पुढच्या महिन्यात खायला येतील हे पुढच्या महिन्यात.